वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network. नमस्कार, R H T C न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी तालुक्यातील मौजे रेवली येथे भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तर पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण गावातील ज्येष्ठ नागरिक सागरबाई रावसाहेब बनसोडे व रावसाहेब बनसोडे यांच्या शुभहस्ते करून या जोडीला विशेष खुर्चीवर बसवून त्यांचा मोठ्या प्रमाणात मान सन्मान करण्यात आला. पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण कुठल्याही राजकीय व्यक्तीच्या हस्ते न करता गावातीलच ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते केलेल्या या ध्वजारोहणाची सर्वत्र चर्चा असून इतरही जयंती उत्सव समितीने याचा आदर्श घेणे आवश्यक आहे. तसेच यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सचिन रणखांबे यांनी मार्गदर्शन करून बुद्धवंदना त्रिशरण पंचशील ग्रहण केले. तसेच यावेळी जयंती उत्सव समितीच्या वतीने घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी मार्गदर्शन करताना R H T C news चॅनलचे मुख्य संपादक वैजनाथ गायकवाड म्हणाले की, पंचशील ध्वज व निळा झेंडा यामध्ये जी ऊर्जा, ताकद व प्रेरणा आहे ती इतर कुठल्याही चिरगुटामध्ये नसल्याचे रोखठोक प्रतिपादन त्यांनी यावेळी केले आहे. पाहूया.
मित्र हो, आज आपण पाहतो की जयंतीमध्ये आमच्या बापाची जयंती, झेंडा आमचा, बाप आमचा, जयंती आमची, दांडा आमचा, दोरी आमची आणि दोरी वडणारे हात वेगळे आहेत. ही प्रथा कुठेतरी रूढ झाली आणि त्या प्रथेला ब्रेक देण्याचं काम या रेवली गावातून झालं. म्हणून रेवलीच्या सर्व जयंती उत्सव कमिटीचे या ठिकाणी मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना मानाचा क्रांतिकारी जय भीम करतो. मित्र हो, आपण पाहतो जयंतीच्या वेळी जयंती दोन चार दिवस झाली की शहरामध्ये डिजिटल बॅनर लावले जातात. बनसोडे साहेब, डिजिटल बॅनर लावले जातात आणि डिजिटल बॅनरवरती महापुरुषांच्या फोटो लहान असतो आणि नेत्यांचे फोटो मात्र आमच्या बाबासाहेबांच्या फोटोचे वर असतात. माझा आपल्याला प्रश्न आहे, सवाल आहे, खरंच बाबासाहेबांच्या शिवरायांच्या बरोबरीनं या दलालांची, तुकड्यावर जगणाऱ्या लोकांची लायकी आहे का त्या बॅनरवर लावायची? आम्ही जयंतीच्या अगोदर आठ दिवसाच्या अगोदर आमच्या चॅनलला बातमी लावली की बाबासाहेबांच्या बरोबरीने जोपर्यंत धरती, आकाश, सूर्य, चंद्र, तारे आहेत तोपर्यंत त्यांच्या बरोबरीनं या भारतात नव्हे सबंध विश्वामध्ये त्यांच्या बरोबरीने फोटो लावायची लायकी आणि अवकाश कोणाचीच नाही, याचं भान आमच्या कार्यकर्त्यांनी ठेवणं काळाची गरज आहे. आमच्या परळी शहरातील एका प्रिन्सिपलवर अन्याय झाला. बनसोडे साहेब, त्यांनी विचारलं समाज कुठे, माझ्यावर अन्याय झाला. आम्ही प्रिन्सिपलला विचारलं, बाबा तू समाजात किती गेलास?
आमच्या ज्या मागासलेल्या गल्ल्या आहेत त्या गल्ल्यामध्ये तुम्ही किती गेला? नोकरदार वर्ग नोकऱ्या लागल्या की गाडी, वाडी, साडी, बंगला, समाजातून उठून चांगल्या ठिकाणी गेले. जेव्हा ही लोक या व्यवस्थेचा बराबरा मार खातात तेव्हाच त्यांना समाज आठवतो. कार्यकर्त्याला माझी विनंती आहे, बाबांनो, आपल्या निळ्या झेंड्यामध्ये आणि पंचशील ध्वजामध्ये जी ताकद आहे ती इतर कुठल्याही चिरगुटामध्ये नाही. म्हणून या गद्दार नोकरदारांना आणि नकली कार्यकर्त्यांना आमची विनंती आहे की तुम्ही बाबांनो परत फिरा. निळ्या झेंड्याशिवाय पर्याय नाही, पंचशील ध्वजाशिवाय पर्याय नाही. पंचशील ध्वज भारतात नव्हे तर विश्वातील संबंध एकशे पस्तीस देशामध्ये या पंचशील ध्वजाला वंदन केलं जातं. आम्ही कोणत्या गाढ झोपेत आहोत? आम्ही जातीवादी पक्षांची झेंडे खांद्यावर घेतो आणि आमचा देह, आमचा ध्वज, आमचा पंचशील ध्वज भारतात नव्हे एकशे पस्तीस देशामध्ये लोक त्यांना वंदन करतात. म्हणून आम्ही गाढ झोपेतून बाहेर येणं गरजेचं आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, वेळ झालेला आहे. या ठिकाणी मी जयंत्योत्सव कमिटीचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देऊन थांबतो. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
सदर कार्यक्रमास गावचे सरपंच मनोहर केदार, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दशरथ शिंदे, सुग्रीव शिंदे, पत्रकार तथा एल आय सी प्रतिनिधी मुकुंद ताटे आदी मान्यवर उपस्थित होते. तर याचवेळी एकशे एकतीसव्या जयंतीचे औचित्य साधून शेषराव लक्ष्मण बनसोडे व रामभाऊ शेषराव बनसोडे यांच्या नागाई बनसोडे टी सेंटर व माता रमाई आंबेडकर किराणा अँड जनरल स्टोर्स या दुकानाचे उद्घाटन रेवलीचे sarpanch Manohar Kedar, R S T C news चॅनलचे मुख्य संपादक वैजनाथ गायकवाड, पत्रकार मुकुंद ताटे, शेषराव बनसोडे, रामभाऊ बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. जयंती उत्सव समितीचे सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष हनुमंतराव बनसोडे यांच्यासह जयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास बहुसंख्य नागरिक, बौद्ध उपासक व उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. R S T C news network, Parli.